क्रांती दिनाचे औचित्य साधत नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने नवी मुंबई मध्ये विचार क्रांतीचा जागर शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी क्रांती दिनानिमित्त नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने उपेक्षित भूमिपुत्र आणि जमीन मालकी हक्क व लोकशाही बचाव या लेखापत्रिकांचे विमोचन व क्रांतिमय विचारांचे विनिमय करण्यासाठी विशेष कार्यक्रम माजी आमदार तथा नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या विशेष उपस्थितीमध्ये संपन्न झाला भूमिपुत्रांशी संवाद साधत संदीप नाईक यांनी उपस्थितांना संबोधित केले यावेळी उपस्थित नागरिकांशी लोकशाही बचाव या विषयावर दशरथ भगत यांनी संवाद साधला स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही वाचविण्यासाठी व ती अबाधित राहण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत असे यावेळी त्यांनी बोलताना सांगितले तसेच निशांत भगत यांनी उपेक्षित भूमिपुत्र आणि जमीन मालकी हक्क या विषयांवर उपस्थितांना मार्गदर्शन केले अनेक भूमिपुत्र समाजसेवक नागरिक तसेच पदाधिकारी आणि पत्रकार देखील या कार्यक्रमावेळी उपस्थित होते आज क्रांती दिन नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था जिचे संस्थापक अध्यक्ष दशरथजी भगत आहेत त्याच्यामध्ये सदस्य निशांतजी भगत आहेत आणि त्यांचे सर्व सहकार्य या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आज नऊ ऑगस्ट आज क्रांती दिन नवीमुंबई शहर आणि अनेक लोकशाहीला आवश्यक असलेल्या बाबी या विषयांबद्दल सहजा कोणी बोलत नाही आपण सामाजिक क्षेत्रात असतो आपण राजकीय पक्षात असतो आणि होत असताना शहराचे प्रश्न समाजाचे प्रश्न हे कधीतरी आपण मांडले पाहिजे मी व्यक्ती म्हणून हे व्यक्त केलं तर माझ्याविषयी कोण काय विचार करेल माझा समाजाविषयी काय व्यक्त विचार व्यक्त करेल माझा पक्ष काय विचार करेल ह्याचा विचार, करे? विचार, करे? विचार करत असताना आपण समाजाची भूमिका ही योग्य वेळी योग्य पद्धतीनं मांडली पाहिजे आणि असं एक वेगळं म्हणजे आउट ऑफ बॉक्स असा हा कार्यक्रम दशरथजी भगत यांच्या संस्थेच्या माध्यमातून आज आयोजित केला गेला ज्यामध्ये विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी आज इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया त्याचे प्रतिनिधी राजकीय क्षेत्रातील मान्यवर असं विविध जे समाजामधील विविध घटकांचं नेतृत्व करतात विविध घटकांसोबत काम करतात अशा सर्वांची उपस्थिती आज या कार्यक्रमाला लाभली अत्यंत वेगळा विचार जो शहराचा हिताचा आहे जो राज्याचा हिताचा आहे जो देशाचा हिताचा आहे जो ग्लोबल देखील आहे असा विचार कोणीतरी शहरामध्ये मांडला पाहिजे एखादा विचार आपण मांडला मग त्याला राजकीय दृष्टीनं बघितलं जातं एखादा सकारात्मक विचार चुकीचा कसा हा विरोधक त्याबद्दल मांडणी करतो परंतु सगळ्या पद्धतीनं शहराचं हित बघत असताना या एक वैचारिक चांगली ठेवण असलेल्या घटकांनी एकत्र आलं पाहिजे त्यांना एकत्र आणलं पाहिजे असा एक अत्यंत उत्तम प्रयत्न आज या संस्थेच्या माध्यमातून केला गेला घडून आणला गेला त्याबद्दल दशरथजी भगत आणि निशांतजी भगत त्यांचं मी मनापासून अभिनंदन अनेक महामंडळ आहे दिबा पाटील साहेबांचं पूर्ण जीवन कालखंड त्यांचं कॉलेजचं जीवन त्यांचं सामाजिक जीवन त्यांचं राजकीय जीवन आणि या सर्व त्यांच्या जीवनातल्या कालखंडामध्ये त्यांनी विरुद्ध लढा निर्माण केला चळवळी निर्माण केल्या आज स्वतः मोठे व्हावं अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये कधीच नव्हती परंतु आपल्याला मिळालेलं ज्ञान आपला अनुभव आपल्याला मिळालेलं पद या माध्यमातून आपण समाजाला न्याय दिला पाहिजे फक्त आगरी कोळी समाज प्रकल्पग्रस्त नाही तर महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी ज्या चळवळींमध्ये सर्वसामान्य घटकांना न्याय मिळवून देण्याचा देण्याची गरज होती त्या चळवळींमध्ये अत्यंत योग्य भूमिका कणखर भूमिका आणि अन्यायाला न्याय मिळवून देणारी भूमिका ही स्वर्गीय दिबा पाटलांनी नेहमीच मांडली त्यामुळे अशा व्यक्तीच्या नावानं त्याचा विचार संपूर्ण या परिसरामध्ये मोठा होत असताना तर खऱ्या अर्थानं प्रकल्पग्रस्तांना कोळी समाजातील घटकांना तरुणांना पुढच्या भविष्यातल्या पिढीला जर योग्य दिशेनं न्यायचं असेल त्यांची आर्थिक स्थिती त्यांचं प्रशिक्षण त्यांना सर्व गोष्टींमध्ये समान संधी द्यायच्या असतील तर स्वर्गीय दिबा पाटील यांच्या नावानं महामंडळ निर्माण झालं पाहिजे आणि ते फक्त निर्माण न होताना त्याला भरीव तरतूद करून त्याला अधिकार देऊन त्या माध्यमातून कोळी समाजाचं प्रकल्पग्रस्तांचं कुठेतरी न्यायाला म्हणजे न्याय मिळवून देण्याकरता भूमिका देखील बजावली पाहिजे अशी मागणी आज या संस्थेच्या माध्यमातून दशरथजी भगत आणि निशांत भगतांनी केली नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये आणि त्यांनी हा मांडलेला विचार हो इल, ही केलेली मागणी ही पूर्ण होईल होत नाही तिथपर्यंत याचा पाठपुरावा करणं आणि ही मागणी पूर्ण करणं याकरता आम्ही सगळेजण मिळून येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू असा विश्वास नक्कीच मी व्यक्त करतो वाचक पथा आज ऑगस्ट क्रांति दिन अंग्रेज चले जा हुकुमशाही चले हुकुम हुकुमशाही विचार चले जाव परंतु ह्यामध्ये जा जमीन मालकी किंवा जो उपेक्षित भूमपुत्र किंवा शहरात उपेक्षित शेरपुत्र किंवा झोडपट्टीचे हे सगळे घटक हे उपेक्षित आणि ह्या उपेक्षित ठेवणारे जे काही प्रशासकीय विचार आहेत अयोग्य विचार चले जाओ असा या ठिकाणी साधा तो ठिकाणी घेतलेला विषय आहे राहिला आहे त्या ठिकाणी गेल्या दोन हजार गेल्या चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी संदेश देतोय की या कार्यक्रमाच्या माध्यमातून की ह्या निवडणुका न घेण्यासाठी जे अयोग्य विचार आहे ते चले स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही बचाव ज्यामुळे ही एक एक लोकशाही स्थानिक स्वराज्य लोकशाही ती वाचवावी आणि ती आबाधित राहण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आवाज दिलेला आहे एक संदेश दिलेला आहे आणि महाराष्ट्रातील तमाम जे काही विविध लोकशाहीने प्रतिनिधित्वाचा जो हक्क दिलेला आहे तो हक्क आबाधित करण्यासाठी सर्वांनी ही स्थानिक लोक स्थानिक स्वराज्य संस्था लोकल सेल्फ गव्हर्नमेंट वाचवण्यासाठी लढा उठवला पाहिजे आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी हा विषय या ठिकाणी ठेवलेला आहे काय वाटतं जरूर या ठिकाणी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तिथला स्थानिक भूमिपुत्र असेल तिथला मूल जनजाती असेल तिथला शेरपुत्र असेल किंवा झोपट्टीतला जो कष्टकरी असेल त्याला देखील या कार्यक्रमातून नक्कीच लाभ मिळेल प्रेरणा मिळेल एक विचार मिळेल याच्यासाठी त्यांचा हक्क आणि अधिकार मूल ज जमीन मालकी मग शहरातले असेल भूमिपुत्रांची असे मग झोरपट्टी धारकांची कष्टकऱ्यांची असेल नक्की त्यांना प्रेरणा हा जो नारा आज या ठिकाणी संदीप नाईक साहेब आले या ठिकाणी खरंच आम्हाला त्याचा आनंद आणि समाधान आहे त्यांनी देखील या ठिकाणी आपले अतिशय चांगले विचार या ठिकाणी या शहराप्रती ह्या शहरामध्ये भूमिपुत्र आहे शेरपुत्र आहे आणि कष्टकरी पुत्र आहे जो स्लम मध्ये राहतो झोपट राहतो त्यांच्यासाठी त्यांच्या हितासाठी देखील विचार मांडले या ठिकाणी आणि म्हणून या ठिकाणी शिडकूच्या माध्यमातून माते जी का पूर्ण लोकशाही म्हणायची लोकशाही म्हणजे ही शिडकूची हुकुमशाही आहे कारण तिथे लोकप्रतिनिधित्व नाहीये लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्या ठिकाणी शिडकूचे अधिकारी तो प्रशासक आहे ते सगळे चांगले असं नाहीये आणि सगळे वाईट आहेत अनेक लोक अधिकारी चांगले आहेत पण काही अधिकारी हे हुकुमशहा म्हणजे हुकुमशहा पण की ठोकशाही या प्रकारे वागतात आणि शिडकू कोणाला जुमानत नाही म्हणून जो का ऑगस्ट क्रांती दिन अंग्रेज चले जाओ आता ही वेल आलेला आहे की शिडको चले जाओ ओके okay, सर